नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Atul Bendarkar, राहणार टुनकी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. आपण पाहू शकता की आपण कपाशी पिकामध्ये फवारणी करत आहे. जवळपास एक जूनला आपण कपाशी पिकाची लागवड केली होती. आता पातीवरती आपली कपाशी आलेली आहे आणि या कपाशी पिकामध्ये आपण एक फट सोडून मुंगाची लागवड केली आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारचा यामध्ये मूंग लागवड केलेली आहे आणि सोबतच कपाशी पिकासोबतच आंतरपीक म्हणून आपण मूंग, उडीद, तीळ अशा द्विदल धान्याची लागवड करू शकता आणि आपलं उत्पन्न वाढवू शकता. या ठिकाणी कपाशीच्या सोबतच या मुगाचा पण फवारा होते आणि याची कामगिरी पण सोबतसोबतच होते. त्यामुळे आंतरपीक घेऊन शेतकऱ्यांनी आपले उत्पन्न वाढवावे असा कृषी विभागाचा सल्ला आहे. धन्यवाद.